गुन्हेगारी विश्व इतकं भयावह आहे की कधी कधी एखादी घडलेली घटना, तो गुन्हा हा माणसाने केला नसून एका राक्षसाने केलाय असंच वाटतं. कारण त्या गुन्ह्यामध्ये माणुसकीच्या, माणूस असण्याच्या सर्व सीमा ओलांडलेल्या असतात. आजची क्राइम स्टोरी अशाच एका नराधमाची आहे, ज्याच्या कृत्यांबद्दल बोललं तर तुमच्याही तळपायाची आग मस्तकात जाईल. त्या नराधमाचं नाव होतं andrei chikatilo. तो नपुसक होता आणि ह्याच कारणामुळे त्याने ऐंशी ते नव्वदच्या दशकात russia मध्ये पंचावन्न जणांची हत्या आणि बलात्कार केला होता. एवढंच करून तो थांबला नाही, त्याने पंचावन्न जणांच्या मृत शरीरावर अत्याचार सुद्धा केले. त्यांनी त्याचे प्रायव्हेट पार्ट चिरडले, कापले आणि खाल्ले सुद्धा. म्हणून त्याला कसाई, the forest strip killer, red ripper अशी अनेक नावं दिली होती. आंद्रेई शिकाटिलोच्या क्रूरतेची कहाणी जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. डिसेंबरचा महिना होता, साल होतं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. rostov रेल्वेलेना झकोटनोवा ही तिच्या नऊ वर्षाच्या मुलीला येलेना झकोटनोवाला एका बाकावर बसवून तिच्यासाठी खायला आणण्यासाठी गेली. ती जेव्हा परतली तेव्हा तिची नऊ वर्षांची मुलगी येलेना तिथे नव्हती. तिच्या आईने तिचा शोध घेतला, पोलिसात तक्रार केली, पण ती कुठेच सापडली नाही. दोन दिवसांनी तिचा मृतदेह शहरातील पुलाखाली नदीजवळ आढळला. नदीच्या विरुद्ध काठावर येलेनाच्या शाळेचं दप्तर पडलं होतं. तिच्या मृतदेहावर चाकूने ओरखडण्याचे निशाण होते. तिच्यावर बलात्कार सुद्धा झाला होता. यामुळे rostov शहरात दहशत पसरली. नऊ वर्षांच्या मुलीसोबत असं कृत्य करणाऱ्या नराधमाला लवकरात लवकर अटक करून शिक्षा देण्याचं प्रेशर पोलिसांवर होतं. त्यामुळे पोलिसांनी अलेक्झांडर क्रावचेंको नावाच्या आरोपीला अटक केली, ज्याने यापूर्वीही एका किशोरवयीन मुलीवर बलात्कार आणि तिचा खून केला होता. त्याची शिक्षा सुद्धा त्याने भोगली होती. त्याला पुन्हा आता या गुन्ह्यासाठी अटक करण्यात आली. क्रेवचेंकोच्या घराची झडती घेतली असता त्याच्या पत्नीच्या कपड्यांवर रक्ताचे डाग आढळून आले. हा ब्लड ग्रुप येलेनाच्या रक्ताशी मॅच होत होता. पोलिसांनी त्याला पकडून त्याला काही वर्षात मृत्यूदंडाची शिक्षा सुद्धा झाली. पण खरं तर ही या केसची सुरुवात होती. क्रावचेंको हा या प्रकरणात निर्दोष होता, तरी त्याला शिक्षा झाली होती आणि जो खरा आरोपी होता तो निर्दोष मुक्त फिरत होता, तो म्हणजे andrei chikatilo. या प्रकरणानंतर russia च्या मीडिया आणि न्यूजपेपरमध्ये जवळपास प्रत्येक महिन्याला एक विचित्र बातमी छापलेली असायची. ती म्हणजे rostov शहराच्या रस्त्याच्या कडेला जंगलात एखाद्या सुनसान बागेत किंवा रेल्वेच्या पटऱ्यांवर एखाद्या महिलेचा किंवा लहान मुलीचा छिन्न विछिन्न देह आढळून आल्याची. हे मृतदेह फक्त छिन्न विछिन्न अवस्थेत आढळायचे नाही, तर त्यांचे गुप्तांग कापलेले, चिरडलेले असायचे. त्यांच्या शरीरभर एका माणसाने चावल्याच्या खुणा असायच्या. पोलिसांचा तपास सुरूच होता. पोलिसांचा तपास जेव्हा वेगाने सुरू झाला तेव्हा वीस वर्षांची एक मुलगी अचानक गायब झाली. त्या मुलीचं नाव होतं लारिसा ताकाशेंको.
सुरुवातीला तपासात हे समोर आलं की त्या मुलीला शेवटी लायब्ररीतून बाहेर पडताना पाहिलं गेलं होतं. पुढे चोवीस तासांच्या आत पोलिसांना तिचा मृतदेह जंगलात आढळला. मृतदेह पाहिल्यावर, तिच्या शरीरावर खोलवर झालेल्या जखमेच्या खुणा पाहिल्यावर पोलिसांना कळून चुकलं की हे काम त्याच नराधमाने केलंय, कारण तिला जबर मारहाण झाली होती. त्याशिवाय तिच्या गुप्तांगापासून संपूर्ण शरीरभर चावल्याच्या खुणा सुद्धा होत्या. या प्रकरणाचा शोध पूर्ण होतो न होतो तोच आणखी एक मृतदेह तशाच अवस्थेत सापडला. मृतदेह सापडण्याचं प्रमाण वेगाने वाढत होतं. पोलिसांना काहीही सुचत नव्हतं. सातत्याने मृतदेह सापडत असल्यामुळे पोलिसांवर प्रचंड दबाव आला होता. पोलिसांनी हे प्रकरण उलगडण्यासाठी एका मानसशास्त्रज्ञाची मदत घेण्याचं ठरवलं. मृतदेहाच्या अवस्थेवरून आरोपीची मानसिकता लक्षात घेण्याचा प्रयत्न केला. मानसशास्त्रज्ञाने रिपोर्ट आणि मृतदेहाच्या अवस्थेवरून एका व्यक्तीचा तपशील तयार केला. या तपशिलात एक गोष्ट अशी होती जी पाहून पोलीस सुद्धा चकित झाले, कारण मानसशास्त्रज्ञाने तपशिलात लिहिलं होतं की हा आरोपी नपुसक आहे, तो स्वतःला संतुष्ट करण्यासाठीच या हत्या करतोय. या आधारावर मग तपास सुरू झाला. आतापर्यंत पन्नासच्या वर हत्या झाल्या होत्या. पोलिसांना आता आरोपीला लवकरात लवकर गजाआड करायचं होतं. या प्रयत्नात पोलीस शोध घेत असताना एक दिवस रेल्वे स्थानकाच्या जवळ एक व्यक्ती दिसला. तो व्यक्ती त्यांना रोज दिसायचा, पण आज तो स्वतःचे रक्ताने माखलेले हात धुताना पोलिसांना दिसला होता. पोलीस त्याला पाहून चकित झाले, कारण त्याच्या चेहऱ्यावरही जखमा दिसत होत्या. पोलिसांनी त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला आणि लक्षात आलं की त्याची मानसिक स्थिती खराब आहे. पोलिसांना काहीतरी संशय आला म्हणून त्यांनी त्या व्यक्तीचा पाठलाग सुरू केला. काही दिवसांनी त्या व्यक्तीला पकडून पोलिसांनी त्याला त्या मानसशास्त्रज्ञाकडे नेलं. त्या व्यक्तीला पकडल्यानंतर पोलिसांनी त्याची चौकशी केली नाही, मात्र मानसशास्त्रज्ञ डॉक्टरने त्याच्याशी बोलणं सुरू केलं. सुरुवातीला त्याला या हत्यांबद्दल काहीही विचारलं गेलं नाही. त्याला दुसरे प्रश्न विचारले जात होते ज्यात त्याचा भूतकाळ दडलेला होता. पोलिसांनी ज्याला पकडलं होतं तो होता andrei chikatilo. आंद्रेईने त्याचा भूतकाळ सांगितला तेव्हा पोलीस सुद्धा शॉक झाले. आंद्रेईचा जन्म दुसऱ्या महायुद्धाच्या काळात झाला होता. लहानपणापासूनच आंद्रेईने गरिबी अत्यंत जवळून पाहिली होती. त्याचे वडील सैनिक होते आणि त्यांना बंडखोरीच्या आरोपाखाली तुरुंगात टाकण्यात आलं होतं. ज्या ठिकाणी तो वाढला तिथल्या लोकांकडे खाण्यासाठी अन्न नव्हतं, त्यामुळे तिथले लोक आपली भूक भागवण्यासाठी मेलेली माणसं खाऊ लागले होते. त्यातच लहानपणी त्याच्या आईने त्याला एक भयावह किस्सा सांगितला होता. तिथल्या लोकांनी त्याच्या भावाला सुद्धा भूक भागवण्यासाठी खाल्लं होतं. ही गोष्ट आंद्रेईच्या मनात एखाद्या जखमेसारखी छापली गेली होती. या भूतकाळाच्या आठवणी विसरण्यासाठी तो दुसऱ्या शहरात गेला. तिथे त्याला एका मुलीवर प्रेम झालं. तेव्हाच त्याला कळलं की तो नपुसक आहे. यामुळे आयुष्यात पहिल्यांदा आलेलं प्रेम सुद्धा दूर गेलं. मग नंतर आणखी एक प्रेयसी त्याच्या आयुष्यात आली, पण तीही जास्त काळ त्याच्यासोबत राहू शकली नाही. त्याच्या नपुसकतेची माहिती त्याच्या शेजाऱ्यांना, मित्रांना कळाली. या गोष्टीवरून ते त्याची मस्करी करू लागले. अपमान टाळण्यासाठी त्याने ते शहर सुद्धा सोडलं आणि तो rostov शहरात आला. इथे आल्यानंतर त्याने शिक्षकाची नोकरी स्वीकारली. पण या सगळ्यामुळे त्याच्या मनात एक विचित्र वादळ निर्माण झालं होतं.
त्याच्या लहानपणीच्या आठवणी, नपुसकतेमुळे झालेला अपमान या सर्व गोष्टींमुळे आंद्रेई इतका अस्वस्थ झाला. त्याच्या नपुंसकतेवर लोक हसल्याने तो सर्वात जास्त दुखावला होता. तो मानसिकदृष्ट्या आजारी झाला होता. अशातच त्याने एका लहान मुलीवर बलात्कार करून तिची हत्या केली आणि मग हे सत्र सुरूच राहिलं. यानंतर आंद्रेईला खरंच वेड लागलं. त्याने बारा वर्षाच्या मुलीपासून ते पंचेचाळीस वर्षाच्या महिलेपर्यंत प्रत्येकाचा बळी घेतला. शहरात वेगवेगळ्या वेळी सुमारे पंचावन्न महिलांना त्याने आपलं शिकार बनवलं. या सगळ्या हत्यांची त्याने कबुली दिली. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये आंद्रेईला बावन्न हत्यांसाठी दोषी ठरवण्यात आलं आणि फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये त्याला मृत्यूदंडाची शिक्षा झाली आणि त्याला डोक्यात गोळी घालून ठार करण्यात आलं. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच crime स्टोरीज ऐकण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.